Franchise Business उभा करताना सगळ्यात मोठा प्रश्न येतो फंड रेझिंग, पैसा उभा करणं. तर मग त्याला तुम्ही कशा पद्धतीने ओव्हरकम केलं? फंड रेज कसा केला बा तुम्ही?
नाही, मी तर आता पण बूटस्ट्रॅप आहे आपलं पूर्णपणे. सिम्पल मी सांगितलं ना, मी कोड क्रॅक केलं तर 10,000चा. जर मी 10,000 रुपये पर डेचा माझा काउंटर आहे तर मला 3,000 रुपये नेट राहणार आहे, 90,000 रुपये, लाख रुपये महिना. मी पहिले 6 महिने जे काय असेल ते फक्त त्यासाठी लावत होतो. एक शॉपला चेंजेस करण्यासाठी असेल किंवा मला थोडीशी मार्केटिंग करावं लागेल किंवा मला जे चेंज करायचे किंवा मला माझ्या फ्रँचायझीला व्हिजिट करायचंय. आणि नंतर फ्रँचायझी बिझनेससाठी फंडिंगची गरज नाही पडत. ओन जर टाकत असेल आपलं, आमचं जे मॉडेल आहे ते काय फ्रँचायझी ओन आहे आणि फ्रँचायझी ऑपरेटेड आहे, म्हणून आम्हाला तिथं काही जास्त पैशाची गरज नाही पडली वैयक्तिक. त्याच्यामुळं नाही सुरुवातीला जे लागले ते आम्ही आमच्या स्वतःचं शॉप आहे तेच प्रॉफिटमध्ये होतं, तोच पैसा आम्ही टाकत गेलो. आणि मी सांगितलं ना, पहिले 6 महिने जो प्रॉफिट यायचा मी तो पूर्णपणे टाकला. मी सांगतो ना, मी 2022 पर्यंत ग्रॅज्युएट चहामधून, ग्रॅज्युएट गुळाचा चहा असेल किंवा काही पण असून त्या ग्रॅज्युएट चहा, त्याच्यातून मी 1 रुपया पण नाही घेतलेला. जो पैसा असेल मी तो तिथे टाकत होतो, कारण माझी रोजीरोटी फिजिक्सचा क्लास चालू होता, त्याच्यामुळे मी तो पैसा पूर्णपणे तिथे टाकत गेलो. त्याच्यानंतर मला इतके रिटर्न्स आले ना भयंकर, म्हणजे मी जेवढा पैसा एक्सपेक्ट नव्हता केला त्याच्या डबल टिबल पैसे मी पुढच्या 2 वर्षामध्ये अर्न केले त्याच बिझनेसमधून.
क्या बात है,
म्हणून फंडिंग नाही घेतली.
क्या बात है, व्हेरी नाईस.
आणि जर तुम्हाला म्हणजे ऑडियन्सला पण जर फंडिंग करून जर बिझनेस करायचा असेल तर आयडिया चांगली पाहिजे पहिली गोष्ट.
बरोबर.
पण जी आयडिया तुमच्याकडे चांगली ती तुम्ही स्टार्ट करा. जर फ्रँचायझी बिझनेस मध्ये यायचं असेल तर एक शॉप तुम्हाला गॅरंटी ना तुम्ही समोरच्याला कमवून देऊ शकता, तर तुम्ही स्वतःच एक टाकून त्याच्यातून कमवा, तो पैसा लावा, फंडिंगची गरज नाही पडणार.